Amrutvel भाग तीन, अनुक्रमणिका सात. त्या वेड्यावाकड्या तांबड्या रेघांकडे दादा चमत्कारिक दृष्टीने पाहू लागले. परीटघडीच्या कपड्यांनी भरलेल्या कपाटातून सापाचे पिल्लू बाहेर पडावे तसे काहीतरी त्यांना हॅम्लेटचे हे भाषण वाचून वाटले. या खुणा कुणी केल्या? या नंदाच्या आहेत की आधीच कुणीतरी केल्या आहेत? या नंदाच्या असल्या तर एकाच वेळी सावित्रीसारख्या पतिव्रतेचे आख्यान आणि हॅम्लेटच्या आईसारख्या कुलटेची कथा ती का वाचित आहे? तिच्या मनात कसले वादळ उठले आहे? सावित्री आणि हॅम्लेटची आई, कुठे अमृतफळ आणि कुठे कवंडळ? कुठे ऐन दुपारचा सूर्यप्रकाश आणि कुठे मध्यरात्रीचा काळोख? अस्वस्थ मनाने दादांनी टेबलाचा डावा खण ओढला. त्यात रबर, आकडे, पेन्सिली, रंगीबेरंगी फिती, दोन तीन फाउंटेन पेने असले बरेच साहित्य होते. तो खण बंद करून दादा उजवा खण उघडू लागले. पण तो बाहेर येईना. नंदा त्याला कुलूप करून गेली आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्या खणात काय बरे असावे? इतरांपासून लपविण्यासारखे काहीतरी? झोपेच्या गोळ्या? कसले तरी विषारी औषध? आपल्या हळवेपणाचे त्यांना त्यांचे त्यांनाच हसू आले. ते विचार करू लागले. बहुधा शेखरची पत्रे तिने या खणात जपून ठेवली असावीत. त्याचा एक सुरेख फोटोही होता तिच्यापाशी. तोही या खणात असेल. देवाघरी गेलेल्या बाळाची खेळणी आई जपून ठेवते ना, त्यातलाच हा प्रकार. शेखर गेला, एक सोनेरी स्वप्न संपले. आता त्यांच्या स्मृतीच्या मृगजळात गटांगळ्या खात नंदा किती दिवस राहणार आहे? आठवणीच्या तंतूंना हृदयाचा झुला बांधून दुःखाखेरीज ती दुसरे काय मिळवणार आहे? अनुक्रमणिका आठ. श्रीहरी श्रीहरी असे पुटपुटत ओल्या होऊ लागलेल्या आपल्या पापण्यांच्या कडा दादांनी पुसल्या. नंदाची काही चिठ्ठीचपाटी मिळाली नाही त्याचे त्यांना समाधान वाटले. ते परत फिरण्याच्या विचारात होते. इतक्यात टेबलाच्या उजव्या बाजूला पडलेल्या एका सुरेख नोटबुककडे त्यांचे लक्ष गेले. वाचता वाचता नंदाने केलेल्या टिपणांची ती वही असावी असे त्यांना वाटले. चांगली सुभाषिते टिपून ठेवण्याचा तिला छंद होता. कुतूहलाने त्यांनी ती वही उघडली. तिचे पहिले पान कोरे होते. मात्र दुसऱ्या पानावरले काही शब्द वाचताच ते चमकले. नकळत पुढे वाचू लागले. कळी हळूहळू फुलते. लाजऱ्या डोळ्यांनी प्रकाशाचे स्वागत करू लागते. नकळत तिचे फूल होते. ते फूल सुगंध उधळीत सुटते. वायुलहरी लग्नसमारंभातल्या अत्तराप्रमाणे तो सुवास दशदिशांना लावू लागतात. मग ते फूल हळूहळू कोमेजू लागते. हे सारे कसे सुसंगत आहे. देवाच्या राज्यात न्याय आहे अशी ग्वाही देणारे आहे. पण शेखरसारखी एखादी कळी, अक्कासारखी एखादी कळी उमलायच्या आधीच गळून पडते ती का? हा दोष कुणाचा? त्या कळीचा की देवाचा?
पण या जगात देव आहे का? का ते एक बुजक बाहुले आहे? आणि देव असला तरी तो सर्वसाक्षी आहे? दयाघन आहे? हे ढोंग माणसाने पिढ्यानपिढ्या कशासाठी करीत राहायचे? दादा पान पलटून वाचू लागले. दोन वर्षं झाली असतील. हो, दोनच. आम्ही तिघीचौघी मैत्रिणी समुद्रावर गेलो होतो. चांदण्याची रिमझिम बरसत होती. आकाशापासून पृथ्वीपर्यंत पसरलेल्या त्या क्षीरसागरात देहाची साखर विरघळून जावी असे सारखे वाटत होते. बसूया गं आणखी थोडा वेळ, इतकं भ्यायला कशाला हवं, हे काही खोरं नाही चंबळचं, असे कुणीतरी म्हणाले. आम्ही खूप खूप वेळ बसून राहिलो. सृष्टीचे ते मूळ संगीत ऐकता, अगदी मंत्रमुग्ध होऊन. दहा वाजायला आले तेव्हा नाखुशीने उठली उठली साऱ्याजणी. मग मात्र घर गाठायची घाई झाली प्रत्येकीला. एका किंचित अंधाऱ्या गल्लीतनं आम्ही झपझप चालत होतो. मी एकदम थांबले, आनंदले, धुंद होऊन जागच्या जागी खिळून गेले. एका घरासमोर एका घरासमोरच्या कमानीवर रातराणी फुलली होती. खट्याळ नलू कोपराने मला चिडवीत म्हणाली, पहिलं प्रेम असंच असतं का गं? शेखरची आणि माझी नुकतीच ओळख झाली होती. नलूचे ते काव्य ऐकून साऱ्याजणी खळखळून हसल्या. मी लाजले. पुन्हा लगबगीनं चालू लागलो आम्ही. ती सुगंधी फुले दुसऱ्या दिवशी कोमेजून गेली असतील, पण त्यांचा तो जीवाला वेड लावणारा वास अजून माझ्या मनाच्या गाभाऱ्यात दरवळत आहे. वाटते तो खूप खूप हुंगावा, इतका की त्या सुगंधाने क्लोरोफॉर्मसारखी शुद्ध बुद्ध हरपून जावी. शेखर, तुला रातराणी आवडत होती का रे? नंदा आपल्या हळव्या मनातील वादळे त्या वहीत टिपीत होती हे उघड होते. ती वहीच तिची जिवलग मैत्रीण झाली असावी. नंदाचे हे स्वतःशीच चाललेले संभाषण तिला नकळत आपण ऐकणे बरे नव्हे असे दादांच्या मनात आले. पण पुढे वाचण्याचा मोह त्यांना आवरेना. पुढचे पान उघडून ते वाचू लागले. एलिझाबेथ ब्राउनिंग, तुझा हेवा वाटतो ग मला. अवसेच्या अंधारात शुक्रतारा उगवावा तसा रुग्णशय्येला खिळलेल्या तुझ्या निराश जीवनात रॉबर्ट आला. म्हणूनच तू हर्षभराने लिहू शकलीस. First time he kissed me, he but only kissed the fingers of this hand wherewith I write, and ever since it grew clean and white. Elizabeth, तू अशी सुखी झालीस आणि मी मृगजळात मनसोक्त नौकाविहार करायला धावत सुटले आणि उरी फुटून अगतिक होऊन वैराण वाळवंटात रक्त ओकीत पडण्याची पाळी आली माझ्यावर. एक सुस्कारा सोडून दादांनी पुढच्या पानावर नजर फिरवली.
शेखर, माझी ती कल्पना किती किती आवडली होती तुला. तू मला विमान चालवायला शिकवायचंस. मग तुझ्या विमानानं तू आणि माझ्या विमानानं मी खूप खूप उंच जायचं. जिथं सोनेरी ढगांच्या पायघड्या पसरलेल्या असतील, जिथं बर्फानी नटलेली उंच शिखरं आपल्यावर चौऱ्या ढाळतील, जिथं तारका दिवस आणि रात्र यांच्या विवाहाच्या वेळी उधळलेल्या अक्षतांसारख्या भासतील, अशा जागी आपण जायचं. मग दोघांनी आपापली विमानं अगदी जवळ आणायची. मी माझ्या विमानातून डोकावून बाहेर पाहायचं आणि मग तू माझं चुंबन. असल्या अद्भुत प्रणयाची कल्पना कुणा कवीला कधी सुचली असेल का रे? अनुक्रमणिका नऊ. दादांना पुढे वाचवेना. वही मिटून जड पावलांनी ते माघारी वळले. दिवा बंद करून खोलीबाहेर पडणार होते ते. इतक्यात अंग चोरून खाली पाहात आत येणारी नंदा त्यांच्यासमोर आली. तिचा अवतार पाहून ते मनात चरकले. तिचे केस विस्कटल्यासारखे दिसत होते. चेहरा भावनाशून्य भासत होता. पातळाचा पदर भिजल्यासारखा अंगाला लपेटून बसला होता. उशीर का गं झाला इतका? दादांनी शुष्क स्वराने विचारले. नक्षत्र पडलं होतं आज साऱ्यांच्या पायांवर. एक मैत्रीण घरी असेल तर शपथ. मग म्हटलं दासबाबूंना फार दिवस भेटले नाही म्हणून माटुंग्याला गेले, पण ते तरी कुठे आहेत घरी? आज सारी मुंबईच घराबाहेर पडली होती म्हणायची. चोरांना खबर नसावी याची, नाहीतर दिवसा उजेडीच आपला धंदा सुरू केला असता त्यांनी. तसं नाही हो दादा. त्यांची दृष्टी चुकवीत नंदा कातर स्वराने उत्तरली. मघापेक्षा अधिक कोरड्या आवाजात दादा म्हणाले, आज पाऊसही पडलेला दिसतोय माटुंग्याला. हा सरता पाऊस फार लहरी. तिकडे महालक्ष्मीला अभिषेक करील, पण इकडे आमचा बाबुलनाथ मात्र कोरडा राहील. दादा सहसा रागवत नसत, पण ते रागावले म्हणजे त्यांच्या बोलण्या बोलण्याला चटकन उपरोधाची धार येई, फुटलेल्या काचेच्या कांगोऱ्यासारखी. त्यांचा एक एक शब्द मग बोचत टोचत राही. नंदाला याचा चांगला अनुभव होता. त्यामुळे नजर वर करण्याचा धीर तिला होईना. काय बोलावे हेही कळेना. बेसूर झालेल्या गायकाने सुरेल होण्याचा प्रयत्न करावा तशी आपल्या आवाजाला मायेची डूब देत दादा म्हणाले, या उशिराबद्दल चांगली शिक्षा झाली तुला आज. त्यांच्या बोलण्याचा रोख नंदाला कळला नाही. ती गोंधळून त्यांच्याकडे पाहू लागली. हसण्याचा प्रयत्न करीत दादा म्हणाले, तुझे ते लाडकं गाणं ला लागलं होतं मघाशी रेडिओवर, पण तू कुठे होतीस घरात? कुठलं गाणं? आभाळ निवळले हे? हे ओळखून नंदाने प्रश्न केला. या तुमच्या अलीकडच्या गाण्यांच्या ओळी काही पटकन आठवत नाहीत बुवा आपल्याला. काय बरं आरंभ आहे त्याचा? हां, ओ साजना.
ओ सजना बरखा बहार आई या गाण्याचे गोड सूर सहा वर्षांचे सहा समुद्र ओलांडून नंदाच्या कानात घुमू लागले. कॉलेजातल्या स्नेहसंमेलनाचा तो दिवस. पहिल्या वर्षातल्या अतिशय सुंदर दिसणाऱ्या वसुंधरा गुप्तेने ते गाणे इतके सुरेख म्हटले होते की त्या गीताच्या तरल स्वरांवर तरंगतच नंदा घरी परतली होती. त्या गाण्याच्या मोहिनीमुळे वसुंधरेशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला होता तिने. पण वसू होती अबोल, आपल्याच नादात गुंग असणारी, स्वतःभोवती पिंगा घालीत राहणारी. तरीही तिच्या गोड गळ्याने वेडावून गेलेल्या नंदाने आग्रह करून तीन चार वेळा तिला घरी आणले होते. माईला वसू फार फार आवडली होती. ओ सजना हे गाणे तिने म्हणून दाखविले. तेव्हा माई म्हणाली होती, आज तुझी दृष्ट काढायला हवी पोरी, नाहीतर. पुढे लवकरच तिने कॉलेज सोडले. ती कुठे गेली कोण जाणे. ती पुन्हा आपल्याला भेटेल का? भेटली तर आपण म्हणू, वसू ते गाणं म्हणत राहा गडे सारखी. कुठलं गाणं? इतक्यात विसरलीस? ओ सजना बरखा बहार आई. तुझ्या गोड सुरांच्या धुंदीत मला माझं सारं दुःख विसरून जाऊ दे. नंदा, अगं नंदा, जेवायला चल ना. माईंच्या शब्दांनी नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली.
अनुक्रमणिका दहा. दादांनी डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते सहज उघडेनात. अंग तर कसे जड शिळेसारखे झाले होते.
किती वाजले असतील? खिडकीतून खोलीत येणाऱ्या बाहेरच्या उजेडात त्यांनी मनगटावरले घड्याळ डोळ्यांजवळ नेऊन पाहिले. एक पंचवीस. त्यांनी कानोसा घेतला. एरवी एकसारखा गरजत, कल्लोळत, फेसाळत असलेला मुंबईचा जनसागरसुद्धा यावेळी शांत होता. मग आज अगदी अवेळी आपली अशी झोपमोड का व्हावी? ते आठवू लागले. नंदाची चिंता करीतच आपण झोपी गेलो. एकच प्रश्न आपल्या मनात खेळत होता. नंदा सावित्रीचे आख्यान का वाचीत आहे? मृत्यूवर मात करण्याचे बळ मनाला मिळावे म्हणून? की अज्ञाताच्या अथांग दर्याच्या तळाशी गेलेल्या शेखरची नौका पुन्हा वर यावी म्हणून? पण ते कसे शक्य आहे? तसले चमत्कार पुराणकथांत घडतात, विसाव्या शतकातल्या माणसांच्या संसारात नाही. या विचारामुळे स्वप्नात सावित्रीच्या कथेभोवतीच आपले मन भ्रमंती करीत राहिले असावे. हळूहळू आपल्याला सावित्रीच्या जागी नंदा दिसू लागली आणि मग. दादा मोठ्या कष्टाने स्वप्नातल्या दृश्यांची संगती जुळवू लागले. पण काही केल्या त्या वेड्यावाकड्या कपट्यातून संपूर्ण चित्र तयार होईना. त्यांना अंधुक अंधुक आठवू लागले. सत्यवानाच्या कुऱ्हाडीचा घाव वटवृक्षाच्या फांदीऐवजी सावित्रीच्या मस्तकावर बसला होता. सावित्री छे! नंदा छे! अश्वत्थामा! भळभळ वाहणारी ती जखम दोन्ही हातांनी गच्च धरून ते हात पुरुषाचे होते.
स्वप्नाच्या या अर्धवट आठवणीने ते अस्वस्थ झाले. कुशीवर वळले, पण त्यांना चैन पडेना. नंदा स्वस्थ झोपली आहे की नाही हे पाहण्याकरता ते पाऊल न वाजवता तिच्या खोलीकडे गेले. खोलीचे दार बंद दिसत होते, पण आतून उजेडाची तिरीप बाहेर येत होती. म्हणजे नंदा अजून जागी आहे? काय करतेय ती? दादांनी हळूच दार लोटले. ते उघडले. मेजावरला दिवा जळत होता. खाटेवर नंदा झोपली होती. दादा तिच्याजवळ जाऊन उभे राहिले. नंदाच्या मुद्रेकडे पाहता पाहता धो धो पावसात वळचणीखाली लपायला आलेल्या चिमणीची त्यांना आठवण झाली. टेबल लॅम्प तसाच जळत राहिला आहे. तेव्हा नंदा काहीतरी वाचीत बसली असावी आणि वाचता वाचता कंटाळून ती बिछान्यावर येऊन पडली असावी, असा त्यांनी तर्क केला. ते टेबलाकडे गेले. नंदा बराच वेळ काहीतरी लिहीत बसली होती हे आता त्यांच्या लक्षात आले. त्यांनी वाकून वरच्या कागदावरील पहिली ओळ वाचली. तीर्थरूप दादांच्या चरणी. म्हणजे नंदा आपल्याला हे पत्र लिहायला बसली होती. दादांनी ते सारे कागद उचलले. खाटेपाशी जाऊन नंदाच्या पायांजवळची पातळ चादर हळूच तिच्या अंगावर घातली आणि मेजावरला दिवा बंद करून ते खोलीबाहेर पडले. अनुक्रमणिका अकरा पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद.